मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील उरुळी कांचन या ठिकाणी. मित्रांनो, या आयोजकांनी मागील 2 दिवसापासून फोन करून सांगितलं होतं की आमचे दिनांक 15 मार्च रोजी यात्रेनिमित्त भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. तर आमच्या मैदानाची तयारी सुरू आहे, त्यामुळे एक दोन बाईट घ्यायची आहेत आम्हाला, एक तयारीची आणि त्यानंतर ना अधिकृत एक बाईट 12 मार्च रोजी घेणार आहेत. तर आता ही तयारीची बाईट आहे. नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
माझं नाव प्रताप कांचन.
काय सांगाल दादा, कशानिमित्त मैदानाचं आयोजन करण्यात आले?
मैदानाचे आयोजन आमच्या उरुळी कांचन गावची 15 ते 19 यात्रा असते काळभैरवनाथाची. त्याच्यानिमित्त आपण प्रथमतः इतिहासात प्रथमतःच या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं आहे. आमच्या गावामध्ये बऱ्यापैकी भरपूर एक बैलगाडा शौकीन इथं असतात.
बर बर
बैलगाडा शौकीन आमचे सगळे बाहेरगावी इतर गावी जातात, त्यामुळं ग्रामस्थांची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की आपल्या गावामध्ये बैलगाडा शर्यत व्हावी, म्हणून यंदा प्रथमच आम्ही या ठिकाणी बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे.
किती तारखेला संपन्न होणार आहे?
15 मार्च.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
शक्यतो परवानगी बऱ्यापैकी मिळालेली आहेत सगळ्या.
बरोबर. आणि पहिल्यांदाच घेताय, त्याच्यामुळे कसं कसं कोणाचं मार्गदर्शन लाभतंय काय?
हां, मला बैलगाडा संघटना जी आहे त्यांचं सगळ्यांचं संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं आम्हाला मार्गदर्शन मिळालं आहे.
हां, बर
बऱ्यापैकी त्यांच्या म्हणण्यानुसारच या ठिकाणी सगळे चाललं आहे काम.
बर.
आणि
मैदान कधीपर्यंत पूर्ण होईल सगळ्यात?
साधारणतः एक 12 मार्चपर्यंत मैदान सगळं पूर्ण होईल.
बरं. आणि बाईट आपली कधी होईल फायनल?
12 मार्चला.
12 मार्च.
हां, 11 मार्चपर्यंत पूर्ण होईल, 12 मार्चला बाईट होईल.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज प्रथमच उरुळी कांचन नगरीमध्ये मैदान संपन्न होणार आहे, कशा पद्धतीने तुमची तयारी सुरू आहे?
आता तयारी आपली एक 10-5 दिवस झालं चालू आहे.
बर बर बर
फाटीचं काम चालू झालेलं आहे. फाटीचं काम पूर्ण फाटीचं काम 11 तारखेला होईल.
बर बर
त्यानंतर 12 तारखेला आपल्या संघटनेचे राज्याचे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे आणि हवेली तालुक्याचे अध्यक्ष सरपंच संतोष मोडक यांना आम्ही इथं बोलून शेवटची बाईट त्यांना मैदान दाखवून शेवटची बाईट आम्ही एकदा 12 तारखेला टाकणार आहे.
बर. कशी कशी तयारी सुरू आहे?
तयारी झालेली आहे आता बऱ्यापैकी.
हां,
फाटीचं काम पण होत आलेलं आहे आणि बैलांना बांधण्यासाठी जागा, परत पार्किंगची व्यवस्था, हे सगळं आपण शेवट ड्रोनच्या व्हिडिओतून दाखवणार आहे.
बरं, मग ते 12 तारखेला जागा उपलब्ध झालेली आहे सगळ्या सगळ्या?
12 तारखेला जागा पूर्ण आहेत, फक्त जरा साफसफाईचं काम चालू आहे अजून.
बरं, साफसफाई ती कधीपर्यंत होईल साधारणतः?
12 तारखेला पूर्ण सगळं, 11 तारखेला होईल, 12 तारखेला तुम्हाला बघायला भेटेल.
बरं. आदतचं मैदान आहे, त्यामुळे बक्षीस स्वरूप कसं काय प्रथम ते शेवट?
आदत आपलं प्रथम बक्षीस 1,10,000 रुपये आणि मानाच्या 2 ढाली आहेत आणि परत पहिल्या क्रमांकाला मानाच्या 2 गादा पण आहेत.
बरं.
म्हणजे पहिल्या क्रमांकाला 2 गादा आणि 2 ढाली आहेत मोठ्या 6-6 फुटाच्या. द्वितीय क्रमांक 70,070 आहे, तृतीय 50,050 आहे, चतुर्थ 40,040, पंचम 30,030, सहावा क्रमांक 20,020 आणि सातवा क्रमांक 15,015 आहे. आणि क्वार्टर फायनलसाठी पण प्रथम क्रमांक 8,000 आहे, द्वितीय क्रमांक 7,007 आहे, तृतीय 5,005, चतुर्थ 4,004, पंचम 3,003, सहावा 2,002 आणि सातवा 2,002. तसेच फायनलला आणि क्वार्टर फायनलला जेवढ्या गाड्या फायनलसाठी पात्र होतील त्या सर्व गाड्यांना प्रत्येकी एक खुराकाची बॅग देण्यात येणार आहे.
टोटल किती बॅग देणार आहे?
टोटल फायनलसाठी 7 आणि क्वार्टर फायनलसाठी 7.
किती किलोची बॅग आहे?
40 किलोची बॅग.
40 किलोची बॅग आहे. बरं. मित्रांनो, सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. अजून मैदानाची तयारी सुरू आहे, फाट्यांचं काम सुरू आहे. मागच्या 15 दिवसापासून आयोजक काम करतायत. त्याचबरोबर ही मैदान सगळं पूर्ण झाल्यानंतर निवाऱ्याची जागा असेल, पार्किंगची जागा असेल, हे सगळं आपण पुढच्या मुलाखतीमध्ये पाहणार आहोत. आयोजकांचं म्हणणं होतं की अगोदर एखादी बाईट व्हावी जेणेकरून या मैदानाची सर्वांपर्यंत माहिती पोचेल, म्हणून त्यासाठी ही बाईट घेण्यात आलेली आहे. दादा, तुमचं नाव काय?
अनिकेत कांचन.
बरं, काय सांगाल अनिकेत शेठ, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
आता तयारी जोरातच चालू आहे.
बरं.
आता काम पण अंतिम टप्प्यात आलेलं आहे, म्हणजे 11 तारखेपर्यंत 100% सगळं होणार आहे.
100% सगळं पूर्ण होईल 11 तारखेपर्यंत. आणि मग काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना, कशा पद्धतीने मैदान तयार करण्याचं काम सुरू आहे?
आता आम्ही मैदान असं तयार करतो कोणी म्हणजे नावं ठेवली नाही पाहिजे, नावच काढलं पाहिजे मैदानाचं.
तुम्ही सगळे स्वतः बैल मालक आहात?
हो, बैल मालक.
स्वतः तुमची
आता तयारी झालेली आहे. आता आम्ही स्वतः बैलगाडा मालक आहे, त्यामुळे आम्ही ही बघतोय की बैलांना काही इजा ना हो, ह्याची आम्ही काळजी घेतोय.
त्या पद्धतीने मैदान सगळं तयार अजून मैदानात काय काय असणार आहे बाकीच्या?
चालू आहे. हो. आता मैदानात आपण 2000 लोकांचं जेवण पण ठेवलेलं आहे.
बरं.
बैलगाडा मालकांसाठी.
बरं.
की ते अजून इथं कुठं म्हणजे कुठल्याच मैदानात झालेलं नाही, ते आपण ठेवलेले.
बरं.
अजून महिलांसाठी सेपरेट बाल्कनी बसवण्यासाठी, हो, महिलांसाठी.
फक्त महिलांसाठी? त्याला सावली वगैरे बरं.
सावली वरून राहणार आहे पूर्ण. आदत बैल मैदान असल्यामुळे 100% बॅरिकेड राहणार आहे खालपासून तर वरपर्यंत.
बरं बरं. त्यामुळे सगळी तयारी पूर्ण करण्यात आली आहे तुमची. फाटी कधीपर्यंत पूर्ण होईल साधारण?
11 तारखेपर्यंत सगळं काम पूर्ण होणार आहे.
चालते, धन्यवाद दादा.